आज आपण पुन्हा आमरण सुरू केलं उद्या पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली एक वर्ष लागत आहे सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं या राज्यात कधी घडलं नसेल असं मराठ्यांच्या बाबत घडलंय एक वर्ष समाज रस्त्यावर झुंजतोय स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन शेव। एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोडच्या संख्येनं झुंजतोय आज सुद्धा आहे आजही आपण सगळे मिडिया बांधव आहेत सरकारसाठी पूर्ण मंडप फुल झालाय इतक्या थकतीनं आजही मराठे या आंदोलनात उभा आहे माझ्या घरी मराठ्यांच्या प्रश्नांचे जाण मात्र सरकारला नाही हे उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा ज्या काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळी आव आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजावी लगेच्या लगेच तातडीनं करायची आता एक वर्ष आहे यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पार परंपरेनुसार लग्नाच्या त्या राज्यांतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचंय की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोट जात उपजात म्हणून आणि व्यवसाय एके म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचंय आमची मागणी की शिंदे साहेबाची समिती गठीत केलेली मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही तिला तातडीनं ना मुदतवाढ द्यायची कक्षेपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायची वंशवळ समिती गठीत करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि बोडीलिपीचे अभ्यासक द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असोसुद्धा प्रमाणपत्र दिलं नाही ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची ताबडतोब द्यायची या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आम्ही सलग झुजतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळे सरसकट मागं घ्यायचे आहेत हे त्यांनी कबूल केलेलं आहे आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही 阿家